शिक्षक दिन म्हणजे विद्यार्थ्यांसाठी एक विशेष आणि महत्त्वपूर्ण दिवस. दरवर्षी 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा केला जातो. हा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो, जे भारताचे दुसरे राष्ट्रपती आणि एक महान शिक्षक होते. शिक्षक दिनाचे मुख्य उद्दिष्ट शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करणे आहे. शिक्षक हे समाजाचे आधारस्तंभ आहेत. ते केवळ विद्यार्थ्यांना शिक्षण देत नाहीत, तर त्यांचे व्यक्तिमत्व, विचारसरणी आणि मूल्ये घडवतात. ते आपल्या विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करतात आणि त्यांना उज्ज्वल भविष्याची प्रेरणा देतात. शिक्षकांचा विद्यार्थ्यांच्या जीवनावर मोठा प्रभाव असतो. ते विद्यार्थ्यांना त्यांच्या आयुष्यातील चांगले मार्गदर्शक असतात. शिक्षक दिनाच्या दिवशी शाळांमध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. विद्यार्थी आपापल्या शिक्षकांना आदर व्यक्त करण्यासाठी भाषण, गाणी, नृत्य आणि नाट्यसादरीकरण करतात. शिक्षकही या कार्यक्रमांमध्ये सहभागी होतात आणि विद्यार्थ्यांच्या प्रयत्नांचे कौतुक करतात. काही शाळांमध्ये शिक्षकांच्या सन्मानार्थ भेटवस्तू आणि फुले देऊन सत्कार केला जातो. शिक्षक हे समाजाच्या प्रगतीसाठी आणि विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. त्यांचा सन्मान करणारा हा दिवस शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधील संबंधांना अधिक सुदृढ करतो. शिक्षक दिनाच्या दिवशी शाळांमध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. विद्यार्थी आपापल्या शिक्षकांना आदर व्यक्त करण्यासाठी भाषण, गाणी, नृत्य आणि नाट्यसादरीकरण करतात. शिक्षकही या कार्यक्रमांमध्ये सहभागी होतात आणि विद्यार्थ्यांच्या प्रयत्नांचे कौतुक करतात. काही शाळांमध्ये शिक्षकांच्या सन्मानार्थ भेटवस्तू आणि फुले देऊन सत्कार केला जातो.